जय शिवराय. मी संतोष मुरलीधर चंदने, श्री शिवशस्त्रगाथा या नावाने अनेक ठिकाणी, विशेषतः म्हणजे महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर राजस्थान, गुजरात आणि आपलं बेळगाव या ठिकाणी, असं बाहेरच्या राज्यात ही प्रदर्शन आपण भरवतो. या प्रदर्शनाच्या माध्यमातून आपण लोकांना जो माहीत नसलेला इतिहास किंवा शस्त्र आजकाल जी काही लुप्त होत चालली, त्या शस्त्रांचा आपण या प्रदर्शनामार्फत माहिती देतो आणि शाळा कॉलेजला खास आमंत्रण करून आपण या प्रदर्शनाची माहिती देतो. मी जवळजवळ 25 वर्षे माझ्या या शस्त्रांचा मध्ये मी प्रदर्शन करतोयच आणि शिवाय ते संग्रहही करतो आहे. आणि या संग्रहाच्या माध्यमातूनच अनेक नवीन नवीन शस्त्र जी काही लोकांना माहीत नाही ती इथं आपण प्रदर्शनामध्ये ठेवतो आहेत. आणि या प्रदर्शनाचं एक वैशिष्ट्य म्हणजे इथं जी काही आत्ता जी दोन महत्त्वाचं राज्यशस्त्र म्हणून 19 फेब्रुवारीला महाराष्ट्र शासनाने घोषित केले, त्यामध्ये पट्टा किंवा बोलीभाषेत दांडपट्टा म्हटलं जातं. ते प्रदर्शनाचं एक इथं वैशिष्ट्य आहे की जे राज्यशस्त्र म्हणून इथं येत आहे. आणि दुसरं म्हणजे 3 वर्षासाठी जे आपल्याकडे ग्रँड अपला आपण जी वाघनखं दिली होती, म्हणजे महाराजांच्या संबंधित तिचा उल्लेख केला जातो, 3 वर्षासाठी वाघनखं ती आपल्याकडे आता परत येणार आहेत. त्याचाही त्याच्या काय पद्धतीची जी काय वाघनखं होती, विशेषतः अफजल खानाच्या वधासाठी महाराजांनी कुठल्या पद्धतीची वाघनखं आणि बिचवे वापरले, तर त्याच पद्धतीचे बिचवे आणि वाघनखं हे या प्रदर्शनात ठेवलेली आहेत. आणि काही अशी अपरिचित शस्त्र म्हणजे माडू जो प्राणाच्या शिंगापासून, काही शस्त्र प्राणाच्या हाडापासून, दातापासून, दगडापासून शस्त्र बनवली. पण काही जी काही उपलब्ध साधनं करत असताना म्हणजे गोपणसारखं जे आपण शेतामध्ये वापरतो, पण प्रत्यक्ष छत्रपती महाराजांनी गोपण वापरून शत्रूंना कसं पिटाळून लावलं, म्हणजे उपलब्ध साधनांमध्ये महाराजांनी कसं आपलं स्वराज्य उभं केलं, या पद्धतीने या प्रदर्शनाच्या माध्यमातून अनेक वस्तू इथं प्रदर्शनात ठेवण्यात आल्या आहेत. त्यामध्ये विशेषतः महाराजांच्या काही तलवारी जे धोप पद्धतीने विशेषतः घोडदळात वापरल्या जातात, जी धोप पद्धतीची तलवार, त्यामध्ये वक्र तलवार, वेगवेगळ्या प्रकारचं गुर्ज जे ढाली आणि चिलखत फोडण्यासाठी वापरलं जातो, त्याचं विशेषतः नाव म्हणजे शंभूप्रसाद आणि महाराजांच्या पट्ट्याचं नाव यशवंत. हे चित्रगुप्त गुप्ताच्या बखर आहे, त्यामध्ये तुम्हाला असे काही उल्लेख मिळतात. धुळे आर्काइव्समध्ये ह्याचा तुम्हाला अनेक संदर्भ सापडतील. असे विविध जे काही शस्त्र आहेत, अस्त्र आहेत, पाल्ल पल्ल आणि म्हणजे शस्त्र, अस्त्र, मग पाश आणि मल्ल या चार विद्यांच्या जोरावर अनेकदा ह्या लढाया केल्या जातात. तशा चारही विद्यांच्या साह्याने जे काही लढ्यांचे काही साधनं असतात ते आपण या शस्त्रांच्या माध्यमातून इथं मांडण्याचा आपण प्रयत्न केला आणि त्याची माहिती आपण समाजासमोर, शालेय विद्यार्थ्यांसमोर देत असतो.
कितव्या शतकापासूनची सगळी?
साधारण हे 350 म्हणजे 17व्या, 16-17व्या शतकापासून तर 18व्या शतकात आणि 19चा उत्तर पूर्वार्ध याच्यामध्ये जी काही शस्त्र आहेत ह्याच्यापासून मग काय सुरुवातीची काही महाराजांचा जो गनिमी कावा होता, या गनिमी काव्याला लागणारे शस्त्र आणि नंतर जो पानिपतची लढाई आली ती मैदानावर लढायला आहे आणि त्या टायमाला फायर आर्म्सला महत्त्व आलं, म्हणजे तोफा, त्यावेळच्या ठासणीच्या बंदुका, हे आपण या प्रदर्शनामध्ये तोफेंचे तोफगोळे आणि काही ठासणीच्या डबल बोर, सिंगल बोर, काय पिस्तॉल्स हे आपण त्यासुद्धा इथं प्रदर्शन म्हटलं. आपण एक 16व्या शतकापासून आणि ते 18व्या शतकाच्यापर्यंत आणि त्याच्या अगोदरची जी काही दक्षिणेकडची जी शस्त्र आहेत, ती विशेषतः हम्पी, बदामी आणि विजयनगर साम्राज्यामध्ये ज्याचा बरेच उल्लेख येतो, ती शस्त्र दक्षिणेकडची बरीचशी शस्त्र आपण या प्रदर्शनामध्ये ठेवलेत. विशेषतः त्यांचं विजयनगर कट्यार आणि सुदनपट्टा नावाच्या ज्या दोन कटेरी आहेत त्या इथं प्रदर्शनामध्ये इथं ठेवण्यात आहेत. अशी वेगवेगळी प्रदर्शित दक्षिणेकडची, उत्तरेकडची, आपल्या 12 मावळामधली शस्त्र, जसं आपण म्हणतो 12 मावळ, 8 नेर आणि 14 ताली, हा पूर्ण स्वराज्याचा त्यावेळेला भाग होतो. त्यातलंच हे आता हे नेर भागातलंच 8 नेरमधलंच एक आपलं नारायणगाव जुन्नरच्या जवळ आहे, तिथे हे प्रदर्शन लावण्यात आलेले. धन्यवाद.